बाजारभाव बघणार आहोत कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये 4459 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये. त्याचबरोबर खेड चाकण या बाजार समितीमध्ये 250 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1200 रुपये. सोलापूर या बाजार समितीमध्ये 33,858 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 100 रुपये, जास्तीत जास्त भाव 2800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये. सो येवला या बाजार समितीमध्ये 1300 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 2101 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1750 रुपये. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये 3500 क्विंटल लाल कांद्याची आवक होते. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 2112 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1800 रुपये. कळवण या बाजार समितीमध्ये 500 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 2430 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1400 रुपये. सांगली फळे भाजीपाला या बाजार समितीमध्ये 2621 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1250 रुपये. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये 20 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1400 रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये 942 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1150 रुपये. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 28 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये 11,371 क्विंटल पोळ कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 2511 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1750 रुपये. येवला बाजार समितीमध्ये 200 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 150 रुपये, जास्तीत जास्त भाव 1501 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1065 रुपये. कळवण बाजार समितीमध्ये 1150 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 1825 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1200 रुपये होता. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये 1251 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1725 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1500 रुपये. भुसावळ या बाजार समितीमध्ये 32 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1000 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 800 रुपये होता. तर मित्रांनो,
अशा प्रकारे आपण कांद्याचे आजचे ताजे बाजारभाव बघितलेले आहेत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.